नमस्ते, माझं नाव Vijay Mote. मी रियांश कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो आहे. आपण घरनिंग येथे एक औषध दिलेलं आपलं रियांश अमृत ज्यूस. ह्यांना एक त्रास होत होता मायग्रेनचा, डोक्याचं सतत त्यांचं दुखत होतं. मग त्यांना ते दिल्यानंतर काय रिझल्ट होतं त्यांना विचारू आपण.
मी सांगू?
हां, सांगा, तुम्हाला काय फरक पडला, तुमचं नाव सांगा आणि ते बाटली घ्या.
नमस्कार, माझं नाव नामदेव गंगाराम कदम. मी घरणिंगीचा आहे.
क्लोज.
मी औषध घेतलं होतं यांच्याकडून.
हे आपलं औषध रियांश अमृत ज्यूस. हां.
हे औषध घेतलेलं आहे. एक महिनाभर प्यालो, मला फरक जाणवायला लागला.
तुम्हाला त्रास कमी झाला?
त्रास कमी.
बरं. आणि आता म्हणजे तुम्हाला भूक वगैरे लागली, आता लागते व्यवस्थित वगैरे.
लागते.
आणि ते दुखत होतं सतत, ते दुखायचं थोडंसं आता कमी आलं तुमचं.
हां.
तुम्हाला काय वाटतं?
मला फरक जाणवत आहे. पहिले खूप म्हणजे भिंतीवर आपटून घेत होते डोकं.
हां.
तसं हे चालू केल्यापासून अजिबात नाही. आता ते तूप खाल्ल्याने रोग काही लगेच येत नाही, कारण का बरेच वर्षांचं आहे ते.
हां.
पण फरक जाणवतो.
चालेल, म्हणजे तुम्ही समाधानी आहे याच्यामुळे?
समाधानी आहे मी.
असं प्रत्येकाने ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांनी घेतलं तर त्यांना फरक पडणार 100%.
फरक पडणार 100%.
ठीक आहे. त्यांना जसा अनुभव आला आहे ह्या औषधाचा आपल्याला अमृत ज्यूस, तर असं प्रत्येकाला जर कोणाला काही प्रॉब्लेम असतील तर प्रत्येकाने घ्यावं.
अमृत ज्यूस.
प्रत्येकाला ह्याचा रिझल्ट चांगला येतो आहे, एवढं सांगतो. धन्यवाद.